नमस्कार. मोठ्या बाई आणि मोहितराव दोघं एका ठिकाणी उभं राहून बोलत असतात. तिथून गोपाळ जात असतो. मोहितराव मोठ्या बाईंना म्हणत असतो, मी सांगितल्याप्रमाणे करा, म्हणजे आपल्या दोघांच्या मनासारखं होईल. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, मोहितराव, हे तुम्हाला जितकं सोपं वाटतंय ना तितकं सोपं नाही आहे. त्यावर मोहितराव म्हणत असतात, मोठ्या बाई मला माहिती आहे, पण तुमच्यासाठी काय सोपं आणि काय अवघड. आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, मोहितराव आता कळलं मला तुमचं म्हणणं, पण तुम्हाला माझं म्हणणं कळलं नाही. हे सगळं करण्यासाठी पैशाची गरज लागेल. त्यावर मोहितराव म्हणत असतात, अच्छा तुम्हाला पैसे देणं बंधनकारकच आहे, घ्या घ्या, किती पैसे लागतील? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, जास्त नाही पण निदान 50,000 तरी लागतीलच ना. आणि तेवढ्यात मोहितरावने आपल्या माणसाला सांगितलेलं असतं, मोठ्या बाईंना 1 लाख रुपये द्या. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, काय डबल, डायरेक्ट 1 लाख? त्यावर मोहितराव म्हणत असतात, हो, पण काम झालं पाहिजे, नाहीतर 1 लाख कसे वसूल करायचे हे मला चांगलंच माहिती आहे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, काळजी करूच नका तुम्ही, तुमचं काम होणार म्हणजे होणार. आता हे वाक्य त्या गोपाळने सगळं काही नीट ऐकलेलं असतं आणि गोपाळ स्वतःशी बोलत असतो, म्हणजे येत्या काळामध्ये मोठ्या बाई नक्कीच काहीतरी मोठं षडयंत्र रचणार आहेत. आणि लगेचच आता गोपाळने थेट दिग्रसकरांचा वाडा गाठलेला असतो. तिथे येऊन त्याने इंदूची भेट घेतलेली असते आणि इंदूला तो बोलत असतो, इंदू, मोठ्या बाई लवकरच काहीतरी षडयंत्र रचणार आहेत. त्यांनी मोहितरावकडून 1 लाख रुपये घेतले आहेत. त्या दोघांमध्ये काहीतरी बोलणं सुरू होतं. त्यावर इंदू म्हणत असते, बरं झालं गोपाळ तू मला सावध केलंस. त्यावर इंदूला गोपाळ म्हणत असतो, नुसतं सावध होऊन चालणार नाहीये, तर त्यांचा तो डाव पलटवून लावा लागणार आहे. त्यावर इंदू म्हणत असते, म्हणजे नेमकं काय करायचं? त्यावर गोपाळ म्हणत असतो, आजपासून या वाड्यामध्ये काही दिवस मी राहणार आहे, जोपर्यंत त्यांच्या मनात नेमकं काय चाललं आहे आणि त्यांचा डाव उधळून लावेपर्यंत. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट मागून व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ तुझी इच्छा असेल या वाड्यात राहायची आणि मलाही ते आवडेल, पण खरंच मोठ्या बाईंना म्हणजेच वहिनींना आवडेल का? त्यावर गोपाळ म्हणत असतो, बाबा तुमच्या एक गोष्ट अजूनही पूर्णपणे लक्षात आलेली दिसत नाहीये. आपण मोठ्या बाईंना या घरात मानतो, त्यांचा दरारा आहे म्हणून नाही, तर त्या आपल्या नातेवाईक आहेत म्हणून. पण तसं जर त्यांनी मला या वाड्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला तर मात्र या वाड्याची मालकीण नक्कीच तसं काही होऊ देणार नाही. हो ना इंदू? असं बोलून गोपाळने इंदूकडे चेहरा केलेला असतो. त्यावर इंदू म्हणत असते, गोपाळ हे काय बोलतोयस तू? तुला आणि मी वाड्याच्या बाहेर जाऊन देईन, काळजीच करू नको तू. आणि अशातच आता व्यंकू महाराज, इंदू आणि अधोक्षज या तिघांनी आधीच ठरवलेलं असतं की आता गोपाळ इथेच राहणार. आता गोपाळ आपल्या बेडरूममध्ये असतो आणि तेवढ्याच मोठ्या बाईंची एंट्री झालेली असते. मोठ्या बाई लगेचच आपल्या बेडरूममध्ये शिरत असतात. त्याच वेळेला गोपाळने मोठ्या बाईंना आवाज दिलेला असतो, काय मोठ्या बाई, कुणीकडनं आलात तुम्ही आणि कोणाशी तुमची आज महत्त्वाची भेट झाली? आता अचानकपणे गोपाळचा आवाज ऐकून मोठ्या बाई बोलू लागतात, काय रे तू या वाड्यामध्ये कसा? त्यावर गोपाळ म्हणत असतो, कसा म्हणजे? माझ्या मैत्रिणीच्या हक्काच्या घरात काही दिवस राहू शकतो ना मी? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, म्हणजे तू तुझी बॅग वगैरे आणलीस की काय इथे? त्यावर गोपाळ म्हणत असतो, हो. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, लक्षात ठेव, तू या वाड्यामध्ये राहू शकत नाही. तू आत्ताच्या आत्ता तुझी बॅग घ्यायची आणि इथून निघायचं. त्यावर इंदू म्हणत असते, मोठ्या बाई माझी इच्छा आहे गोपाळने काही दिवस इथे राहावं, त्यामुळे तुम्ही त्याला काहीच बोलू शकत नाही. आता हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई चांगल्याच तोंडघशी पडलेल्या असतात. त्यांना नेमकं काय बोलावं सुचत नसतं. अशातच आता गोपाळ म्हणत असतो, काय मोठ्या बाई, आता काय बोलणार आहात का तुम्ही? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, इंदू तुझ्या लक्षात येत नाहीये का? हा इथे राहणार म्हणजे आपल्याला खूपच त्रास होणार आहे. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई माझा त्रास आणि तुम्हाला, अहो तुमचा त्रास होतो सगळ्यांना, त्याचं काय? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, जास्त तोंड चालवू नकोस, मी तुला या वाड्यात राहून देते, पण लक्षात ठेव 4 दिवसाच्या वर नाही. त्यावर आता मोठ्या बाईंना गोपाळ म्हणत असतो, अहो मोठ्या बाई मी तुम्हाला एकदा आठवण करून देऊ का, हा वाडा माझ्या मैत्रिणीचा आहे, त्यामुळे तुमची परमिशन किंवा तुमची परवानगी असण्याची काहीच गरज नाही आहे आणि या वाड्यात तुम्ही नाही तर मला इंदू राहून देते, त्यामुळे तुम्ही मला कधी इथून जायचं किंवा मी राहायचं की नाही असे प्रश्न किंवा उत्तर देऊ शकत नाही. आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, बरं ते सगळं जाऊ दे, नक्की तुम्ही आता आलात कुठून आणि कोणाला भेटलात तुम्ही? त्यावर गोपाळला मोठ्या बाई म्हणत असतात, नसत्या चौकशा करू नकोस, तेवढा काय मोठ्या लेवलचा नाही आहेस तू, सगळं काय सांगेन तुला. त्यावर गोपाळ म्हणत असतो, मग एक काम करा, मला आत्ताच्या आत्ता 50,000 रुपये द्या. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, 50,000?
जसे काय तू माझ्याकडे 50 रुपये मागतोयस असे मागतोयस ते. त्यावर गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई, 50,000 रुपये देणं तुमच्यासाठी काय छोटी काय मोठी गोष्ट नाही आहे. तुम्ही आत्ताच्या आत्ता मला 50,000 रुपये देऊ शकता. त्यावर मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात, हा अचानकपणे माझ्याकडे 50,000 का मागतोय? याला माझ्या आणि मोहितरावच्या त्या प्लॅनबद्दल काही कळलंय की काय? पण नेमकं कळणार तरी कसं? हा तर इथे आहे. आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, कसला विचार करताय? त्यावर आता मोठ्या बाई काही न बोलता आपल्या बेडरूममध्ये शिरतात. अशातच आता थेट गोपाळ इंदूला इशाऱ्याने म्हणत असतो, जा जा तू झोप जा, काळजी करू नकोस, मी हिचा प्लॅन सक्सेस होऊ देणारच नाही. आता आपण पाहतोय दुसरा दिवस उजाडलेला असतो. इंदूच्या जेवणामध्ये विष कालवून तिला मारण्याचा प्लॅन मोठ्या बाईंचा आधीच ठरलेला असतो. त्यासाठी आज मोठ्या बाई लवकरच उठतात. त्यांनी घरातल्या किचनला आवरायला सुरुवात केलेली असते. तेवढ्यात इंदू किचनमध्ये येते आणि म्हणत असते, काय हो मोठ्या बाई, चक्क आज तुम्ही लवकर उठलात? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, हो, आज मला स्वतःच्या हाताने जेवण बनवून सगळ्यांना जेवू घालायचं आहे. त्यावर इंदू म्हणत असते, मोठ्या बाई, ओ अचानकपणे काय हे? अहो मी करते जेवण, जा जा तुम्ही आराम करा. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, इंदू अगं रोज तूच करतेस, एक दिवस माझ्या हातचं खा ना, बघा कसा स्वाद आहे. त्यावर आता गोपाळ किचनमध्ये शिरतो आणि म्हणत असतो, मोठ्या बाई, तुमच्या हातचं खाऊन कोणी एकाने हे जग सोडायचं आहे का? त्यावर आता गोपाळचं वाक्य ऐकून मोठ्या बाई म्हणत असतात, जास्त तोंड चालवू नकोस तू, आधीच सांगते तुला, अशा पद्धतीने बोलणार असशील ना तर गाठ माझ्याशी आहे. आणि अशातच आपण पाहतोय गोपाळला शेवटी इंदू म्हणत असते, गोपाळ प्लीज आत्ता काही वाद होईल असं वागू नकोस. आणि अशातच गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई, मी तुम्हाला आत्ता आणि शेवटचं सांगतोय, माझ्या इंदूला त्रास होईल असं जर वागण्याचा विचार केलात ना तर तुमच्या सगळ्या स्वप्नांना आग लावीन मी. हे वाक्य ऐकल्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, गोपाळ तुला पोलिसात द्यायला कमी करणार नाही मी. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, द्या ना पोलिसात, मीही पोलिसांना सांगेन तुम्ही 1 लाख रुपये चोरले आहेत माझे म्हणून. हे वाक्य ऐकल्यावर आता मोठ्या बाई तोंडात मारल्यागत होतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, मोठ्या बाईंचा एकदा का पर्दाफाश झाला पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब.